संभाव्य उमेदवार आमच्याकडे आहेत. आमचे तालुका प्रमुख जे आमचे स्वतः आहेत मेश्रामजी, ते स्वतः इच्छुक आहेत. परंतु नाना पटोले साहेबांसारखा एवढा मोठा व्यक्ती असताना आम्ही तिथं आज मागणी करत नाहीये, परंतु तशी वेळ आली तर आमच्याकडे आमचा हक्काचा उमेदवार आमचा आहे. भंडारा विधानसभेसाठी आमच्याकडे 4 उमेदवार इच्छुक आहेत, चौघजणही तयारी करत आहेत. आमच्या शिवसेनेचा प्रोटोकॉल, आमचा वरून जो आदेश येतो तो आम्ही सगळे शिवसैनिक पाळतो. जे 4 उमेदवार तयार आहेत, इच्छुक आहेत, त्यांच्यापैकी जो आदेश येईल त्यांचं काम बाकीचे 3 इच्छुक उमेदवार 100% करतील. आदेश हा पाळला जाईल. आज स्वतः मीच वाघमारे साहेबांची भेट घेतली. ज्यावेळी त्यांचं हे वक्तव्य आलं त्यावेळेला त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं मनोगत समजून घेतलं. त्यांची मनोमन इच्छा आहे की त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी हवी आहे. ते जुने शिवसैनिक आहेत, त्यांचे पहिल्यापासूनचे संपर्क आहेत. त्यांनी माझ्यावरती कुणाशी चर्चा केली असेल तर तो त्यांना प्रकार माहिती आहे, परंतु मला ज्या वेळेला हे सगळं पेपरमधलं त्यांचं प्रेसचं कळालं त्यानंतर आज मी त्यांची भेट घेतली वैयक्तिक आणि त्यांचं मत जाणून घेतलं. आम्ही तुमसर विधानसभा मागण्याचा प्रयत्न करीत आहोत. जर भविष्यात ते आमच्याकडे येणार असेल तर नक्कीच चरण वाघमारे साहेबांचा विचार वरिष्ठ पातळीवरून केला जाईल.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.